शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. सर्व शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा होती की रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार. तर अखेर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, सर्व शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदानाचे पैसे पडायला कालपासून सुरुवात झाली. 7 तारखेपासून खूप शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे पैसे खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आता जे राज्य शासनाकडून 8,000 कोटीपेक्षा जास्त निधी जाहीर करण्यात आला होता की रब्बी अनुदान हेक्टरी 10,000 रब्बीच्या पेरणीसाठी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आला होता, त्याबाबत GR काढण्यात आलेला होता. परंतु सर्वांनाच प्रतीक्षा होती की रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार, कारण सर्वात चांगली रक्कम जर पाहिली गेली तर हे 10,000च होते. कारण NDRFच्या नियमानुसारची मदत ही 8,500 रुपये होती व 10,000 ही मदत ही चांगली मदत होती आणि 3 हेक्टरपर्यंत 30,000पर्यंत हे पैसे मिळणार होते. आणि सर्वांच्याच अपेक्षा या क्षणाकडे लागलेल्या होत्या की रब्बी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार. तर अक्षरशः काल शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झाली आहे. कालच्या 7 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदानाचे हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या रकमेमध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. काल बुलढाणा जिल्हा असो, यवतमाळ जिल्हा असो आणि धाराशिव जिल्हा असो, भरपूर जिल्ह्यामध्ये कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली आहे. अजून इतर जिल्ह्यामध्ये हे पैसे पडणं बाकी जरी असलं तर पुढील 8 ते 10 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये जर पाहिली मित्रांनो, तर खूप शेतकऱ्यांना अशा कमेंट आल्या की खूप शेतकऱ्यांना रक्कम कमी पडते, कारण राज्य शासनाकडून तर हेक्टरी 10,000 रुपयेचा निधी जाहीर करलेला आहे, परंतु पडताना रक्कम ती कमी पडत आहे असं काही जणांच्या कमेंट होत्या. तर शेतकरी मित्रांनो, त्यामागचे कारणं जर पाहायला गेले तर शेतकरी मित्रांनो, रब्बी अनुदानाचा ज्याप्रमाणे हेक्टरी अनुदान NDRFच्या नियमानुसार तुमचं जर बाधित क्षेत्र 100% जर लावलेलं असेल, तलाट्याच्या मार्फत जेव्हा तुमचा सर्वे झाला त्यावेळेस तलाट्याने जर तुमचं 100% नुकसान जर त्यावेळी दिलेलं असेल तर 100% नुकसानीच्या माध्यमातून तुम्हाला हेक्टरी 10,000 रुपये मिळतील. आणि जर त्याच्यामध्ये 70-80% जर बाधित क्षेत्र जर दाखवलेलं असेल, 70 ते 80% जर नुकसानीचं क्षेत्र दाखवलेलं असेल आणि 20% जर क्षेत्र शिल्लक ठेवलेलं असेल तर तुम्हाला मिळताना ही रक्कम कमी स्वरूपात मिळणार आहे. जरी हेक्टरी 10,000 रुपये जर राज्य शासनाने जर जाहीर केले असले तर नुकसानीची टक्केवारी जर त्याच्यामध्ये जर 80% लावलेला असेल तर त्यांना हेक्टरी 8,000 रुपये पडतात. 90% नुकसान टक्केवारी लावली असेल तर 9,000 पडतील. आणि ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे अशा शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरीप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादित पडतील. त्यामुळे शेतकरी कन्फ्यूज होते की ही मिळालेली रक्कम ही खूप कमी आहे. तर ज्याप्रमाणे तुमचं नुकसानीचं बाधित क्षेत्र त्याप्रमाणे तलाठीचा अहवाल गेला आहे, पंचनाम्यामध्ये रिपोर्ट गेला आहे, त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडत आहेत.
आणि खूप शेतकऱ्यांना फक्त 2च हेक्टरची रक्कम काल शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी 2 हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जर पडलेली असेल तर ते 2 हेक्टर जरी आता पडलेले असेल तर 1 हेक्टरची रक्कम तुम्हाला नंतरच्या काळामध्ये मिळणार आहे. त्यामुळे हे 2 टप्प्यामध्ये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. सुरुवातीलाच पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, प्रतीक्षा ही होती की हे रब्बी अनुदान पडेल की नाही, परंतु राज्य शासनानं GR काढला, 11,000 ते 8,000 रुपये कोटी रुपये मंजूर करण्यात आले, परंतु हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल का नाही अपेक्षा होती, कारण आचारसंहितेचा प्रॉब्लेम आडवा येऊ शकतो का काय असं सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं. परंतु अखेर आचारसंहितेचा कुठलाही प्रॉब्लेम यामध्ये आलेला नाही आहे, कारण निवडणुका लागायच्या अगोदरच, आचारसंहिता लागायच्या अगोदरच हा GR सर्व शेतकऱ्यांच्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त जिल्हे म्हणून जाहीर करण्यात आले अशा सर्व जिल्ह्यांचा GR राज्य शासनाने आचारसंहितेच्या लागायच्या अगोदरच काढल्यामुळं जे रब्बीचे हेक्टरी 10,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार होते ते आता कालपासून पडायला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे पडतील त्या शेतकऱ्यांनी जरूर कमेंट करावं, जिल्ह्याचं नाव जरूर सांगा, कारण खूप जिल्ह्यामध्ये पैसे पडायला कालपासून सुरुवात झाल्या. शेतकऱ्यांनी मला कमेंट करूनही सांगितले, काहींनी स्क्रीनशॉटही टाकलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट जरूर करा की आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे पडले आणि जिल्ह्याचं नाव जरूर सांगा, कारण हेक्टरी रक्कम किती पडते हेही सांगायला विसरू नका शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनाच्या नियमानुसार हेक्टरी 10,000 रुपये हे अनुदान मिळणार आहे, 3 हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची प्रतीक्षा होती की हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी वर्ग होणार, तर अखेर ते पैसे कालपासून वर्ग व्हायला सुरुवात झाला. एक आनंदाची आणि गुड न्यूज देण्यासाठी आज व्हिडिओ बनवला शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट, यामध्ये फक्त फार्मर ID असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच हे पैसे पडत आहेत, कारण कृषी विभागाकडून ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID आहे, ॲप्रूव्हल आहे, ॲक्टिव्ह आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान पडत आहे. ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID नाही, ज्या शेतकऱ्यांची फार्मर IDला ॲप्रूव्हल नाही, ॲक्टिव्ह नसेल तर तलाट्याशी संपर्क साधून आपलं फार्मर ID active करा आणि ॲप्रूव्हल तलाठीमार्फत घ्या, कारण जोपर्यंत तुमचं फार्मर ID active होत नाही तोपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार नाही. त्यामुळे सध्या जे हे रब्बीचं अनुदान पडत आहे ते ॲप्रूव्हल आलेल्या व फार्मर ID active असलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पडत आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे मयत आहेत, जे वारसदार आहेत, जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांची फार्मर ID नाही, KYCचा प्रॉब्लेम आहे, नावामध्ये दुरुस्ती, अशा काही जर प्रॉब्लेम असतील त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये हे शेतकरी पडणार आहेत. परंतु सध्या कालपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. पुढील 8 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे रब्बीचं अनुदान वर्ग होणार आहे. त्यामुळे हीच एक आनंदाची सर्व शेतकऱ्यांना बातमी द्यायची होती. आणि आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अनुदानाचे पैसे पडले त्यांनी जरूर कमेंट करून सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांचा अजून रब्बीचं अनुदान पडलंच नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही पुढील 8 दिवसामध्ये सर्व पैसे पडणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना NDRFची मदत मिळालेली 8,500 रुपये प्रमाणे हेक्टरी, त्याच शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झालेले आहे. त्यामुळं इतर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे पडलेले नाहीत, ज्यांना NDRFची मदत मिळालेली आहे, 8,500 रुपये अनुदान पडलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना जर अजून रब्बीचं अनुदान आलं नसेल तर आज, उद्या, परवा दिवशी असे मिळून टोटल पुढील 8 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे कोणीही शेतकऱ्यांनी चिंता करू नये. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालं आहे त्या शेतकऱ्यांना हे पैसे 100% खात्यामध्ये वर्ग होतील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.